Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे जी माँ असते ती यमुनाला सगळ्या गोष्टी सांगत असते की नेमकी कुठे कोणती किल्ली ठेवली आहे आणि त्यासोबतच कोणती किल्ली ही कुठल्या रूमची आहे आणि त्यासोबतच कपाटाची आणि त्यासोबतच तिजोरीची किल्ली ही सुद्धा कोणती आहे. त्यासोबतच ही जी यमुना आहे ती म्हणते की अगं मा माहिती आहे मला, तू अशी का सांगतेस? तर तेव्हा ती मा म्हणते की अगं यांची तब्येतसुद्धा बरी होत नाही आहे आणि कधी अडीनडीला काही लागलं तर कोणाला तरी एकाला तरी माहीत असायला हवं. असं म्हणून यमुना जी आहे ती शॉक होते आणि जशी मा निघून जाते ती मनातच म्हणते की जी मा आहे तिने मला ही गोष्ट सांगितली. इकडे मा जी आहे ती बसलेली असतात आणि त्यासोबतच कावेरी जी आहे ते माचे आभार मानायला येते. ती माला म्हणते की मा, मी तुमचे खरं तर आभार मानायला आले, तुम्ही मला मनापासून ती जी अंगठी आहे ती दिलीत, ती फक्त अंगठी नाही तर यशसोबत जोडलेल्या आठवणी आहेत म्हणूनच त्या मला हव्या होत्या आणि त्यासोबतच तुम्ही त्या दिल्यात त्याची मी खूप मोठी आभारी आहे. तेव्हा मा जी आहे ती कावेरीला म्हणते की कावेरी, तुला काय वाटतं, ही जी अंगठी आहे ती मी तुला काही तुझ्यासाठी दिली आहे का किंवा यशसाठी? तेव्हा असं समजू नकोस, माझं माझं यशवरती प्रचंड प्रेम आहे म्हणूनच मी त्याच्या प्रेमापोटी मी हे सगळं केलं आहे. किंवा तू आता ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा लावू नकोस की मात्र त्याच्यासाठी मी तुला दिली आहे. इतक्यातच तिकडे यश येतो. यश हा हसत हसत तिकडे आलेला असतो. त्यासोबतच मला म्हणतो की मा, ती कावेरी तू अंगठी दिलीस त्या गोष्टीचा मी पण खूप मोठा आभारी आहे, नाहीतर तू ही गोष्ट करणार होतीस ही गोष्ट मला मनापासून माहितीच नव्हती, पण खरं तर यशसाठी मी तुला ही अंगठी दिली असं मा ही यशसमोर कावेरीला म्हणते. आणि त्यासोबतच कावेरीला कळून जातं की मा हे फक्त यशला दाखवण्यासाठी माझ्यासोबत चांगले वागतात, अजिबातच त्यांना माझ्याविषयी कुठल्याच प्रकाराचं प्रेम किंवा माया नाही आहे. त्यासोबतच कावेरी जी आहे ती आता मा सम हे रूप पाहून खूपच जास्त शॉक झालेली असते, कारण तिला असं वाटतं की मा हे चुकीचं करतायत किंवा माचं माझ्यासमोर असलेलं जे नाटक आहे ते कधी ना कधी कळणार आहे. इथे कावेरी जी आहे ती मात्र निघून जाते आणि यश आणि त्यासोबतच मा तिला आता काही समजूच लागत नाही. इकडे यश आणि त्यासोबतच मा दोघेही एकत्र मिळून तिकडे बसलेले असतात. इकडे कावेरीला दिलेली जी अंगठी असते ती कावेरी ही ती तिच्या खोलीमध्ये जाऊन ठेवते आणि त्यासोबतच आता कावेरीला ह्या गोष्टीचा मात्र विचार येतो की माने ही अंगठी दिली आहे तर आता कुठल्याही परिस्थितीत मला ही जी अंगठी आहे ती सांभाळून ठेवावीच लागेल. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे तिला आता विचार येतो की माने तर मला एकदमच तुटक्या मनाने ही अंगठी दिलेली आहे, पण तरीसुद्धा मला ती अंगठी जी आहे ती जपून ठेवावीच लागेल. इकडे जी कावेरी आहे ती येते आणि त्यासोबतच मा आणि त्यासोबतच इकडे जो यश बसलेला असतो त्या दोघांनाही सांगते की बॉक्समध्ये अंगठी नाही आहे. तर ती गोष्ट ऐकून मात्र कावेरी एकदमच शॉक होऊन जाते, कारण कावेरीलासुद्धा धक्का बसलेला असतो की बॉक्समध्ये अंगठी नाही. तर इकडे मा जी असते हा डाव हा तिने खेळलेला असतो, कारण की बॉक्समध्ये अंगठी ही मानेच नव्हती दिलेली असते. इकडे जी यश आणि कावेरी आहे दोघेही एकत्र मिळून ती जी अंगठी आहे ती शोधत असतात, पण त्यांना ती अंगठी काही सापडत नाही. इकडे जी मा असते तीसुद्धा बघत असते की अंगठी नेमकी गेली तरी कुठे गेली. यश पूर्णपणे काळजीमध्ये लागतो की अंगठी ही गेली तर कुठे गेली म्हणून. कावेरी ही पूर्ण कपाटामध्ये शोधत असते की अंगठी ही नेमकी कुठे आहे, पण कावेरीला काहीही केल्यास अंगठी ही सापडत नाही. इकडे जी मा आहे ती यशला साईडला घेऊन जाते आणि त्यासोबतच यशला म्हणते की यश, खरं तर मीच चुकले, मलाच कावेरीला तिच्या मापाची ही अंगठी अशी द्यायला हवी होती. मी तिच्या मी तिला तिच्या मापाची अंगठी नाही दिली म्हणूनच आज तिच्याकडून ती अंगठी हरवली गेली आहे. तर कावेरी जी आहे ते माचं आणि यशचं सगळं बोलणंही ऐकत असते. कावेरीला कळतं की मा जे आहे ते यशला फक्त आणि फक्त भडकवायचं काम करतायत, ते पण माझ्या विरुद्ध. मलासुद्धा माहिती आहे की ती अंगठी त्या बॉक्समध्ये नव्हती, तरीसुद्धा मा हे असं का करतायत, मला या गोष्टीचा उलगडाच लागत नाही आहे. तेव्हा जो यश असतो तो तो पूर्णपणे माच्या बोलण्यामध्ये येतो आणि यशलासुद्धा असंच वाटतं की कावेरी हीच गुन्हेगार आहे आणि हीच चुकीची आहे, कावेरीनेच फक्त आणि फक्त अंगठी हरवलेली आहे. मा ही अगदी बरोबर बोलतीये की कावेरीला ही जी अंगठी आहे ती द्यायलाच नको हवी होती, उगाचच तिला अंगठी दिली, नाहीतर आज ती अंगठी आज सगळ्यासोबत असती आणि माजवळ असती आणि माने ती अंगठी जी आहे ती सांभाळून ठेवलेली असते. इथे यश जो आहे तो माला समजवायला प्रयत्न करत असतो की मा, तू अजिबातच चुकीची नाही आहेस, तू अग अगदी बरोबर आहेस, जे काय चुकीचं आहे ते कावेरीची आहे. ती कावेरीने जर अंगठी सांभाळून ठेवली असती तर आज तिच्याकडून ती अंगठी जी आहे ती हरवली गेली नसती. इकडे यश हा कावेरीवरती चिडतो, कावेरीला म्हणतो की जर तुम्ही ती अंगठी सांभाळून ठेवली असती तर ती अंगठी हरवायचा कुठलाच प्रश्न आला नसता. ह्यावेळेस यश हा का माची बाजू घेऊन कावेरीच्या विरोधात जातो. त्यावरती मा ही तर मात्र खुश होते, कारण माला हेच हवं असतं. पण कावेरीला तर मात्र कळत नाही की आता कावेरीने ह्यावरती काही रिॲक्ट करावं. मा तर यशला समजवत असते की हे बघ, जाऊ दे, नको कावेरीला काही बोलूस, कारण कावेरीची ह्याच्यामध्ये काहीच केलं काहीच चुकी नाही आहे. पण इकडे जी कावेरी आहे ती यशला समजवायचा प्रयत्न करत असते की हे बघ यश, मला माहिती नाही ती अंगठी कुठे गेली, पण माझ्या खात्रीनुसार कदा कदाचित त्या बॉक्समध्येच अंगठी नव्हती, पण कारण की तो बॉक्स मी खूप चांगल्या प्रकारे जपून ठेवला होता. तर मा जी आहे ती तर म्हणते की ह्याच्यात माझी चुकी आहे का? त्यावरती मा जी आहे ती कावेरीवरती हसून तिला स्माईल करते. इकडे यश हा चिडून घराच्या बाहेर येतो आणि अंगणात थांबलेला असतो. तेव्हा इकडे जी कावेरी आहे तीसुद्धा यशच्या मागे मागे येते. ती यशला समजवायचा प्रयत्न करते. ती त्याला म्हणते की हे बघा, मला माहिती नाही ती अंगठी कुठे गेली, पण मला खात्री आहे की ती अंगठी मी नक्कीच शोधून काढेल आणि ह्या गोष्टीची तुम्हाला पण माझ्यावरती खात्री असेल, ही गोष्ट मला माहितीच असेल. तेव्हा कावेरी जी आहे ती यशला सांगते की यश, मला प्लीज तुम्ही काही वेळाची संधी द्या, मला काही वेळ द्या, त्या काही वेळात मी खरंच तुम्हाला जी अंगठी आहे ती शोधून देते आणि ह्याच्यावरती तुम्हाला अजिबातच संशय घ्यायची गरज नाही आहे. हे बघा, मला माहिती आहे की तुमचं त्या अंगठीवरती किती प्रेम आहे, तुम्ही मावरती सुद्धा किती प्रेम करता, तुमच्यासाठी ती अंगठी किती मौल्यवान आहे हे सुद्धा मला माहिती आहे. मला प्लीज माफ करा, ती अंगठी माझ्याकडूनच कदाचित कुठेतरी गेली असेल म्हणून प्लीज. तेव्हा यश जो आहे तो कावेरीवरती रा चा राग असतो तो शांत करतो आणि त्यासोबतच तिला म्हणतो की कावेरी, हे बघा, मला तुमच्यावरती चिडायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण खरं तर ती जी अंगठी आहे ती किती महत्त्वाची आहे हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. तेव्हा कावेरी जी आहे तिला माहिती असतं की नेमकी आता अंगठी ही जी आहे तर गेली तर कुठे गेली आहे. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती आता यशला म्हणते की यश, प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मला प्लीज तुम्ही काही वेळ द्या, त्या काही वेळामध्ये मी तुम्हाला अंगठी जी आहे ती शोधून देते. आणि त्यासोबतच त्याला सांगते की थांबा जरा, मला माहिती आहे की अंगठी कदाचित कुठे असू शकते, ही तुमची जोपर्यंत अंगठी मला सापडणार नाही तोपर्यंत ही जी पदराची गाठ आहे ती मी अजिबातच सोडणार नाही. या गोष्टीवरती मी आता तुम्हाला खात्रीपणे सांगू शकते, कारण की अंगठी आता मी तुमच्यासाठी ही शोधूनच राहणार आणि काही करून अंगठी ही मला शोधावीच लागणार. असं म्हणून जी कावेरी आहे ती ठामपणे असं बोलून ती तिच्या पदराची गाठ बांधून टाकते. आणि यशलासुद्धा आता खात्री वाटते की कावेरी जी आहे ती काहीही केल्यास अंगठी ही शोधून राहणारच, कारण की आता कावेरी अंगठी शोधल्याशिवाय शांत बसणार नाही या गोष्टीची खात्री आता यशलासुद्धा लागते. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे तिला आता माहिती असतं की अंगठी ही कुठे आणि कशी शोधायची. तेव्हा इकडे जी माँ असते ती पौर्णिमाला बोलत असते की कुठे काय ठेवलं आहे. त्यासोबतच इकडे कावेरी ही आलेली सुद्धा आलेली असते. इथे माँ जी आहे ती कावेरीला सांगत असते त्यासोबतच कावेरी हे ऐकते हे मला माहिती नसतं. तेव्हा ती जी आहे ती पौर्णिमाला सांगत असते की हे बघ, हे सगळं जे सामान आहे हे तुला तिकडे ठेवायचं आहे आणि त्यासोबतच ह्या सामानाची तुला माहिती आहे ना, हे घे किल्ल्या घे, हे स्टोअररूमच्या कपाटाची किल्ली आहे, तुला तिकडे जाऊन सगळं सामान भेटेल आणि त्यासोबतच तिकडेच तुला सगळ्या सामानाची जी जी व्यवस्था असेल ती भेटून जाईल असं म्हणून ती तिला पौर्णिमाला स्टोअररूमची किल्ली देते आणि सोबतच पौर्णिमा ही जी स्टोअररूमची किल्ली आहे ती घेते. आणि त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती तर लांबून पाहत असते की नेमकी ती किल्ली कोणती आहे ते. तेव्हा कावेरीला थोडासा डाऊट येतो आणि कळतंसुद्धा की नेमकं स्टोअररूमची किल्ली ही मा पौर्णिमा काकूंना देत आहेत, म्हणजे नेमकंच त्या स्टोअररूमच्या किल्लीमध्ये काहीतरी असेलच. तेव्हा कावेरी जी आहे तिला आता असं कळतं की नेमकी अंगठी ही कुठे असेल, म्हणूनच ती माजवळ यायचा प्रयत्न करत असते. ती जेव्हा माजवळ येते आणि त्यासोबतच माला म्हणते की नेमके मा हे अंगठी कुठे आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा मा जी आहे ती कावेरीला काहीच उत्तर देत नाही, कारण की तिला आता कावेरीशी काहीही एकाही क्षणाने बोलायचं नसतं. पण कावेरी ही मात्र माला सांगते की मा तुम्ही मात्र काळजी करू नका, कारण की ही जी अंगठी आहे ती मी शोधून राहणारच आणि असं वचन जे आहे ते मी यशला दिलं आहे. तेव्हा मा म्हणते की तू कितीही वचनं दे किंवा कितीही काहीही कर, मला त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की तुला ती अंगठी नक्कीच सापडणार नाही, कारण ती अंगठी माझी आणि यशची आहे, आमच्या दोघांची ती आठवण आहे आणि त्या आठवणीमध्ये मी तुला कधीच मध्ये येऊन देणार नाही, या गोष्टीची मात्र तुला खात्री राहू दे असं म्हणून मा जी आहे ती कावेरीला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते. इथे कावेरी जी आहे ती आता माचं सगळं बोलणं ऐकते. तिलासुद्धा कळतं की आता ह्याच्यामध्ये माझी कुठलीही चुकी नाही, ह्याच्यामध्ये जी काही चुकी आहे ती फक्त आणि फक्त माची आहे. पण आता तिला दाखवून द्यायचं नसतं की माची चुकी ही आहे म्हणून, कारण तिला असं वाटतं की आता जर मी पुन्हा एकदा असं काहीतरी म्हटले तर मा ही पुन्हा एकदा यशला बोलवतील आणि माझ्या विरोधात भडकवतील, त्यापेक्षा मी काहीच बोलत नाही आणि सरळ तिथून निघून जाते असं तिच्या मनात येतं. पण मा काहीतरी बोलत असतात म्हणूनच तिला असं वाटतं की आता मी काहीच बोलू नाही म्हणून, त्यापेक्षा मी आता शांत राहते असं म्हणून ती शांत राहते आणि त्यासोबतच माचं जे काही बोलणं आहे ते ऐकू लागते. त्यासोबतच इकडे जी मा आहे ती तिला एकच गोष्ट सांगते की तू कितीही प्रयत्न कर, पण काहीही केल्यास मी यशच्या मनामधून तुला मी न नेमकं बाहेर काढणारच, हे मात्र माझं ठरलेलं आहे, त्यापेक्षा माझा आता दुसरा कुठलाच देह नाही आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव.
कारण की तुझ्यासारख्या मुलीवरती मी विश्वास ठेवून मी एक खूप मोठी चुकी केली होती. मी तुझ्यावरती आंधळा विश्वास ठेवला होता, जे माझ्यासाठी सगळ्यात मोठं पाप आहे. मी तुझ्या एवढं माया लावली, एवढं प्रेम केलं, पण तू त्या प्रेमावरती पाणी फेरलंस आणि त्याच्यावर म्हणूनच मला एक खूप मोठी अद्दल भेटली आहे. त्या अद्दलीमागं मला कळून गेलं आहे की आता कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही ते. आणि ही गोष्ट मात्र आता तू लक्षात घे की आता तू माझ्यासाठी कोणीच नाही आहेस आणि त्यासोबतच यशची कोणीही असशील पण माझी तर कोणीच नाही आहे. मी फक्त माझ्या यशच्या प्रेमापोटी त्याच्यासमोरच तुला माझी सून म्हणून स्वीकारलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त ना मी तुझी कोण आहे ना तू माझी कोण आहेस, अशी म्हणून मा जी आहे ती कावेरीला सांगते. कावेरी ही जी आहे ती माचं हे रूप पाहून खूपच जास्त शॉक होते. कावेरीला असं वाटत नसतं की माच्या मनामध्ये कावेरीबद्दल इतकं राग असेल, इतकं जास्त तिच्या मनामध्ये कावेरीबद्दल इतका जास्त राग असेल. इकडे दुसरीकडे जी यमुना आहे आणि त्यासोबतच जी अमृता आहे ते दोघं बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. ते इकडे जी यमुना आहे ती मात्र अमृताला म्हणते की जेव्हापासून तू या घराची सून झाली आहे तेव्हापासून तू मला विसरली आहेस. तू एक गोष्ट मात्र विसरली आहेस की तू ह्या आधी माझी मैत्रीण होतीस म्हणून, आणि त्यासोबतच तू तर माझ्याशी काही जास्त बोलतसुद्धा नाहीस. तेव्हा जी अमृता आहे ती म्हणते की अगं अमृता बाई असं काही नाही आहे, खरं तर मी तेव्हा लगेचच यमुना ही अमृताला सांगत असते की मी आता ह्यावेळेस भाऊबीजेची लिस्ट बनवते आहे आणि मला कोणाकडून काय हवं आहे हे मी आता ह्याच्यावरती लिहिते आहे. मग ती अमृताला सांगत असते की मला कोणाकडून काय हवं आहे, म्हणजेच मला आता यशकडून कानातले हवेत आणि जरी तो ते कानातले द्यायला विसरला तर मी त्याच्याकडून पैसे घेईन आणि ह्यावर्षी मी उदयदादाकडून तर सगळ्यात जास्त महागडं गिफ्ट घेणार आहे, कारण मी ह्यावर्षी त्याला खूपच जास्त फाडणार आहे. तेव्हा अमृता म्हणते की हो उदय तुला देईलच महागडं गिफ्ट, पण संदीप दादाचं काय? तेव्हा जी अमृता आहे ती तर यमुनाला खुणवते. तर यमुना जी आहे ती संदीपबद्दल वाईट बोलते आणि म्हणते की त्यांनी एकशे एक रुपये दिले तरी खूप होतील. तेव्हा मागून मा ही ऐकते आणि मा ही तिला समजवते की असं स्वतःच्या भावांबद्दल तुलना करणं हे योग्य आहे का? तेव्हा इकडे अचानकच कावेरी जी आहे ती जोरजोरात यश यश म्हणून सगळ्यांसमोर बाहेर येते. यश जो आहे तो बाहेर येतो आणि तिला विचारतो की काय झालं कावेरी? तेव्हा कावेरी ही यशला म्हणते की हे बघा यश, मला अंगठी सापडली आणि ती अंगठी ही बघा इकडे आहे ते म्हणून.
तेव्हा यश आणि त्यासोबतच बाकी घरचे जे सगळे आहे ते सगळेजणं एकत्र शॉक होऊन जातात. त्यांना कळत नाही की आता ह्याच्यावरती काय रिॲक्ट व्हावं म्हणून. पण यश जो आहे तो तर खूप जास्त खुश झालेला असतो, कारण त्याची अंगठी ही सापडली ह्या गोष्टीचा त्याला प्रचंड खूप जास्त आनंद झालेला असतो. यश हा विचारायचा प्रयत्न करत असतो, पण कावेरी ही त्याला काहीच सांगत नाही. कावेरी फक्त म्हणते की आता ही जी अंगठी आहे तुम्ही माझ्या बोटात घाला आणि मी आता ही अंगठी जी आहे ती कायम जपून ठेवेन. आणि त्यासोबतच कावेरीने त्या अंगठीला धागा हा बांधून आणलेला असतो, कारण की जर ती अंगठी तिच्या बोटात गेली तर ती पुन्हा बाहेर न निघावी ह्या हेतूने. तर यश जो आहे तो खूप जास्त खुश झालेला असतो आणि त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे तिने तिच्या ज्या पदऱ्याला बांधलेली जी गाठ असते ती सोडून देते. मला तर मात्र हे जे काय चाललं आहे हे माहिती नसतं, पण तिला एक गोष्ट मात्र माहिती असते की कावेरीने शेवटी ही अंगठी शोधलीच म्हणून. तेव्हा कावेरी जशी पदराची गाठ सोडून देते तसं यशलासुद्धा आनंद होतो की तिने तिची जी दिलेलं वचन आहे ते पूर्ण केलं आहे. तेव्हा इकडे जी यश असतो तो कावेरीच्या हातामध्ये स्वतःच्या हाताने ती जी अंगठी आहे ती घालतो आणि त्यासोबतच इकडे सगळेजणं उभे असतात, ते सगळेजणं पाहत असतात की कावेरीच्या हातामध्ये यश माने दिलेली जी अंगठी आहे ती घालत आहे. ती अंगठी घालत असताना यशला पण तितकाच आनंद होतो जितका आनंद हा कावेरीला होत असतो. त्यासोबतच माला तर ही गोष्ट अजिबातच आवडत नाही की नेमकं काय चाललं आहे ते. पण माला एक गोष्ट मात्र खटकते की कावेरी ही पुन्हा एकदा असं काय करते. यमुना तर तिला नाकतोंड वाकडं करत असते, तर यश जो आहे तो तर कावेरीवरती आता खूप जास्त खुश झालेला असतो, कारण की त्याला कावेरीसोबतचं जे वागणं आहे ते माहिती असतं आणि कावेरी हे नक्कीच पूर्ण करणार हे पण माहिती असतं. इकडे अमृता त्यासोबतच यमुना जे आहे ते तर त्यांच्यावरती राग देत असतात. त्यांना तर त्यांचं जे जे काही चालू आहे केमिस्ट्री ही चांगली आवडत नसते आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इकडे संपून जातो.